एकोणावीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्ब स्फोटातील मुख्य आरोपी अबू सालेम यास नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड रेल्वे जंक्शन स्थानकावर कर्नाटक एक्सप्रेसने मनमाडला आणण्यात आले होते. सलेम येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर मनमाड रेल्वे स्टेशनवर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. सालेमला मनमाड रेल्वे स्थानकावर उतरवून कडक सुरक्षा व्यवस्थेत नाशिक रोड कारागृहात हलवण्यात आल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. एका प्रकरणाच्या सुनावणीसाठी त्याला एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी मध्यरात्री नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीला नेण्यात आले होते. सुनावणी पुढे ढकलल्यामुळे सुरक्षा यंत्रणेची कष्टे वाया गेल्याचे वृत्त आहे. कारागृहात अत्याधुनिक व्हिडिओ सुविधा असताना गँगस्टार अबू सालेमला प्रत्यक्षात हजेरीसाठी सुरक्षा यंत्रणा कसरत करावी लागल्याची यावरून दिसून येते. महिनाभरापूर्वीच सालेमला तळोजा कारागृह येथून आणण्यात आले होते. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.